राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आज अकोला दौऱ्यावर होते. तिथे त्यांनी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेचा समावेश आहे, ज्या अंतर्गत उत्कृष्ट गावांना भरघोस बक्षिसे दिली जाणार आहेत. यासोबतच त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवरही भाष्य केले आहे.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अकोला जिल्हा परिषद कर्मचारी भवनात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेची घोषणा केली आहे. ही योजना अर्थसंकल्पात मंजूर झाली असून शासनाच्या विविध योजनांमधनं सर्वोत्तम गाव, शाळा, रस्ते, स्मशानभूमी आणि इतर सुविधांमध्ये जे गाव प्रथम येईल त्याला विशेष बक्षीस दिले जाईल. या योजनेकरिता राज्यभरातून 250 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विकासाच्या प्रत्येक टप्प्यानुसार गावांना बक्षिसे दिली जातील आणि राज्यात प्रथम येणाऱ्या गावाला 5 कोटी रुपयांचे बक्षीस देण्यात येईल. राजकीय परिस्थितीवर बोलताना मंत्री गोरे म्हणाले की सरकार कधीही बॅकफुटवर नव्हते. विरोधक ज्या हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावर लढत आहेत तो मुद्दाच अस्तित्वात नाही, असे त्यांनी स्पष्ट केलेत. महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे आणि तीच राहणार आहे, असेही ते म्हणाले. मात्र मराठीसोबतच मुलांना इतर भाषाही अवगत असणे कसे चुकीचे असू शकते, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. हिंदी भाषेची सक्ती केली नव्हती तरी विरोधकांनी अशी भूमिका का घेतली आहे हे त्यांनाच माहिती आहे, असेही गोरे म्हणालेत. सरकार पटवून देण्यात कमी पडले नाही, उलट पटवून घेण्याची तयारी विरोधकांनी ठेवायला हवी होती, असेही त्यांनी नमूद केले. सध्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत विकासाचा कुठलाही मुद्दा नसल्याचे त्यांनी सांगितले. निवडणुकीकरिता काही लोक हे मुद्दे घेऊन राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पावसाळी अधिवेशनानंतर विरोधक चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता आहे. यावर बोलताना विरोधक आहेच कुठं, असा उपरोधिक सवाल त्यांनी केलाय.
विकास करणं हे मुख्यमंत्री महोदयांच्या या जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम ही योजना आम्ही बजेटला मंजूर केलेली आहे आणि शासनाच्या योजनाची 100% अंमलबजावणी त्यापासून सर्वोत्तम ग्रामपंचायत, सर्वोत्तम सोसायटी, सर्वोत्तम अंगणवाडी, सर्वोत्तम गावची शाळा, सर्वोत्तम स्मशानभूमी, गावातले सर्वोत्तम रस्ते, गावातल्या सगळ्या सुविधा ज्या आहेत लोकांना देण्याच्या, या सगळ्या सुविधावर खूप मोठं काम या स्पर्धेच्या निमित्तानं होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गावांना जो पहिलं बक्षीस महाराष्ट्रातलं 5 कोटीचं आहे आणि साधारण आम्ही 250 कोटी रुपयाची बक्षिसं या निमित्तानं गावागावाला आपण देण्याचा निर्णय घेतला, तालुका पातळीपासून राज्य पातळीपर्यंत. आणि त्यातून एक विकासाची स्पर्धा होईल आणि गावखेडी जे आहे गावाचा विकास मजबूतीनं होईल अशी संकल्पना मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि त्यातून ही स्पर्धा आम्ही आणलेली आहे.
साहेब, तुम्ही सांगितलं की 5 कोटी ते नेमका बक्षिसांचा रकमेचं थोडं सांगा ना तुम्ही.
5 कोटी राज्यस्तरावर जे पहिलं गाव येईल त्याला 5 कोटीची.
नाही, याच्यामध्ये खूप टप्पे आहेत. तर या विकासाच्या प्रत्येक कामाला त्याला गुण दिलेले आहेत की कुठलं काम किती झाल्यावर किती गुण मिळतील, त्याचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. त्यामुळे त्या गुणवारीत जे जे गावं बसतील, काही तालुक्यात पहिले येतील त्यांना 25 लाखाचं बक्षीस आहे, काही जिल्ह्यात पहिले येतील 50 लाखाचं बक्षीस आहे, काही गावं विभागात पहिले येतील 1 कोटीचं बक्षीस आहे, राज्यात जी पहिली गावं येतील त्यांना 5 कोटी, 3 कोटी, 2 कोटी अशी बक्षीस आहे. ती बक्षीस हा एक त्यातला भाग आहे. यातून विकास होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ही विकासाची स्पर्धा आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. 5 तारखेचा जो मोर्चा होत आहे उद्धव ठाकरे, राज ठाकरेचा मराठीवर, तो मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही असा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. सरकार बॅकफुटवर आलं असं वाटतं का?
ते मला एक समजत नाही आहे, सरकार कधी बॅकफूटवर नव्हतं आणि तो जो मुद्दा घेऊन ते लढतायत तो त्यांनी ज्या प्रकारे त्या मुद्द्याचं परसेप्शन करतायत की हिंदी भाषेची सक्ती, ही सक्तीचा विषय आलाच नाही आहे. आता आपण मराठी, आपली भाषा मराठी आणि आपली राजभाषा मराठी आहे महाराष्ट्राची, आणि त्या महाराष्ट्रात मराठीच चालेल, पण याच्यासोबत बाकीच्याही भाषा आपल्या मुलांना आल्या पाहिजेत ही संकल्पना ठेवणं चुकीचं कसं म्हणता येईल याला? हिंदी भाषेची सक्ती केलेलीच नाही तर अशा पद्धतीची भूमिका घेणं मला वाटते का घेतली त्यांनाच माहिती.
सरकार पटवून देण्यात कमी पडलं असं वाटते का?
बिलकुल नाही. पटवून देण्यापेक्षा पटवून घेण्यात कदाचित कुणाला राजकारण करायचं असेल या संदर्भात काही गोष्टी असू शकतात. आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, त्या अनुषंगानं कुठलाच मुद्दा नाही, विकासाचं काम एवढ्या वेगानं होतंय, तेव्हा काय मुद्दे नसताना काय मुद्दे तयार करण्याचाही प्रयत्न काही लोक करत असतात.
विरोधक आजही चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता विरोधक आहेच कुठं?
तर हे होते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या अकोला दौऱ्यातील महत्त्वाचे मुद्दे. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना निश्चितच गावाच्या विकासाला गती देईल अशी अपेक्षा आहे. राजकीय वर्तुळातील या वक्तव्यावर आता विरोधकांकडून काय प्रतिक्रिया येतं हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.